महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार काल परवा एका सभेत बोलत असताना साधारण 1-2 वर्ष तरी सरकार शेतकऱ्याची कर्जमाफी करणार नाही. आजची तारीख किती आहे? 28. साधारण 31 तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन पीक कर्ज भरावं. अजितदादा, साधारण कुणाल कामरानं फक्त गद्दारीचा वास्तववादी उल्लेख केला तर तुम्हाला एवढ्या मिरच्या झोंबल्या. अजितदादा, तुम्ही शेतकऱ्याच्या गरिबीचा अपमान केला. सांगा अजितदादा, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यानं तुम्हाला काय आणि कोणती शिक्षा करायची? 28 ते 31 मार्च, अजितदादा 3 दिवसांची मुदत, एवढी मुदत? अजितदादा, 70,000 कोटीचा घोटाळा करण्याचा स्वातंत्र्य, कसब, कौशल्य आणि अधिकार माझ्या बापाकडे असते तर 3 दिवसात काय, 3 मिनिटात माझ्या बापानं बँकेत जाऊन कर्ज भरलं असतं. अजितदादा, माझ्या बापानं पिकवलेल्या मालाला तुम्ही योग्य भाव दिला असता, किंबहुना त्यानं पिकवलेल्या मालाला काय भाव द्यायचा हा अधिकार आणि स्वातंत्र्य जर त्याच्याकडे असतं ना, तर अजितदादा माझ्या बापानं 3 तासात बँकेत जाऊन कर्ज भरलं असतं. भरलं कशाला असतं? अजितदादा, मुळातच माझ्या बापानं बँकेतनं कर्जच काढलं नसतं. अजितदादा, बँकेच्या नोटिसा जेव्हा माझ्या बापाच्या घरी धडकतात ना, तेव्हा अजितदादा माझा बाप पैसे भरायला पैसे नसतात म्हणून गळफास जवळचा करतो. अजितदादा, पैसे असते तर माझ्या बापानं पैसे भरले असते, जीव संपवला नसता. माझा एक साधा प्रश्न आहे अजितदादा, 70,000 कोटीचा घोटाळा करणाऱ्या व्यक्तीला भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर जर एका रात्री क्लीन चिट मिळत असेल तर अजितदादा, महाराष्ट्रातल्या ज्या ज्या शेतकऱ्यानं भारतीय जनता पक्षाला मतदान केलंय त्या शेतकऱ्यांची तरी कर्जमाफी करायला, त्यांचं खातं बँकेचं क्लीन करायला तुम्हाला का जमत नाही? तेव्हा तुम्हाला आर्थिक तिजोरी आठवते. अजितदादा, आर्थिक तिजोरी बरोबरच जर तुम्हाला शेतकऱ्याच्या गरिबीचंही भान राहिलं असतं तर असे विधानं आणि शेतकऱ्याचा गरिबीचा अपमान करण्याचं धाडस आणि हिंमत तुमची झालीच नसती. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब म्हणतात, जी अजितदादांची भूमिका आहे तीच सरकारची भूमिका. फडणवीस साहेब, या विधानाव्यतिरिक्त तुमच्याकडनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आणखी अपेक्षा तरी काय असणार? आमचं दुर्दैव एवढंच आहे की तुम्हाला तुमच्या भूमिका तुमच्या सोयीप्रमाणे बदलता येतात, परंतु महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला, जनतेला त्याचं मतदान त्याच्या सोयीप्रमाणे बदलता येत नाही. पण हरकत नाही, अजून ग्रामपंचायती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका फडणवीस साहेब बाकी आहेत. मुळात शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करायला फक्त आर्थिक क्षमताच नाही तर नीतिमत्ताही राज्यकर्त्यांची असावी लागते. कोरोनाच्या काळात देश थांबला होता, राज्य थांबलं होतं, परंतु शेतकऱ्याच्या कर्जमाफीपासून तर मोफत शिवभोजन थाळीपर्यंत महाराष्ट्रात योजना अविरत चालूच होत्या. आज देश सुरळीत चालू आहे, देश चालू आहे, राज्य चालू आहे, पण दुर्दैव आमचं एवढंच की आमचे राज्यकर्तेही चालू आहेत.
फडणवीस साहेब, आमचे राज्यकर्ते सुद्धा चालू आहेत सध्या खुर्चीवर, फक्त सत्ता राज्य करते. आणि 2019ला खबर झाली, कुणाल कामराचा विषय झाला, मग वक्फ बोर्ड झालं. जर सगळंच झालं असेल तर महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे, गेल्या 2-3 दिवसापासून महाराष्ट्रात अवकाळी पाऊस, गारपीट सुरू आहे. शेतकऱ्याच्या आंब्यापासून तर कांद्यापर्यंत शेतकऱ्याचं उभं पीक जमीनदोस्त झालंय. जर सरकारनं आपला मोर्चा आता शेतकरी विषयाकडे वळवला तर फार उपकार होतील. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी 3 दिवसात बँकेत जाऊन शेतकऱ्यांनी पीक कर्जाचे हप्ते जमा करण्याची तंबी दिली. अजितदादा, माझा बाप बँकेत पोहोचण्याआधीच अवकाळी पाऊस माझ्या शेतकऱ्याच्या बापाच्या बांधावर पोहोचला. अजितदादा, पैसे बँकेत शेतकऱ्याकडनं जमा झालेच नाही, परंतु ज्याच्या जीवावर तो हप्ते जमा करणार होता ते पीक मात्र 2 दिवसात मातीमध्ये जमीनदोस्त झालं. एकदा ते पीक मातीत कसं जमीनदोस्त झालंय, उभ्या पिकाचा कसा चिखल झालाय हे पाहण्यासाठी एकदा अजितदादा शेतकऱ्याच्या बांधावर येऊनच जा. गृहमंत्री साहेब, तुम्ही कुणाल कामराची चौकशी करतायत, त्यानंतर आता कुणाल कामराच्या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रेक्षकांचीही चौकशी सुरू केली. त्यांनी हसवलं ते हसले, हसवणाऱ्याची आणि हसणाऱ्यांची चौकशी करण्यापेक्षा गेल्या 2 दिवसापासून शेतकरी बांधावर ढसाढसा रडतोय, जमलंच तर पंचनाम्याचे आदेश देऊन शेतकऱ्याच्या शेतीची चौकशी करण्याचे आदेश दिले तर फडणवीस साहेब फार बरं होईल, किंबहुना शेतकऱ्यांवर तुमचे अनंत उपकारच होतील. खरं तर फडणवीस साहेब, तुम्ही ट्विटरद्वारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे वक्फ बोर्डावर काय विचार आहेत बघूयात वगैरे असं ट्विट केलं. फडणवीस साहेब, आम्ही ऐकलं होतं गुजरातमध्ये एकदा भूकंप झाला तर तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्या क्षेत्रातला अनुभव म्हणून माननीय शरद पवार साहेबांचे विचार आणि सल्ला घेतला होता. फडणवीस साहेब, कर्जमाफीबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काय विचार आहेत हे जर तुम्ही समजून घेतलं आणि त्या क्षेत्रातला अनुभव म्हणून जर माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा तुम्ही सल्ला घेतला तर शेतकऱ्यांवर फार उपकार होतील. असाही शेतकऱ्याचं नुकसान पाहून तुम्हाला काय फायदा आहे म्हणा? ना त्यातनं जातीचा संघर्ष निर्माण होणार आहे, ना त्यातनं तुम्हाला प्रसिद्धी मिळणार आहे. किंबहुना आता लोकसभा विधानसभेची निवडणूकही नाही. पण फडणवीस साहेब, शिंदे साहेब, पवार साहेब, तुम्ही जर खरंच आमच्या बांधावर येणार असाल तर AIची नवीन टेक्नॉलॉजी वापरून जिबलीद्वारे हवं तर आम्ही तुमचे फोटो सोशल मीडियावर तुम्ही बांधावर येऊन गेले म्हणून प्रसिद्धी मिळवून देण्यासाठी पोस्ट करतो. शिंदे साहेब, तुमच्यासाठी खास सवलत, हवं तर तुमचे 2-3 फोटो आम्ही पोस्ट करतो, पण एकदा शेतकऱ्याच्या बांधावर येऊन त्याचा संघर्ष, त्याचे कष्ट, त्याचे हाल एकदा पाहून जा. आणि हो, यावेळी फक्त फोटोवर भागणार नाही बरं का, यावेळी फक्त तुमच्या अकाउंटवर फोटो टाकून द्यायचे असं चालणारच नाही. पवार साहेब, तुम्ही 3 दिवसात शेतकऱ्यांना बँकेत आपले हप्ते जमा करण्याची तंबी दिली. अजितदादा, शेतकऱ्याची लेक म्हणून मी तुम्हाला तंबी देते. पुढच्या 3 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यामध्ये शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे अशी सोय करा. बघूयात 3 दिवसात तुम्हाला शेतकऱ्याची नुकसान भरपाई त्याच्या बँकेच्या खात्यात जमा करता येते का. जर तुम्हाला खरंच नुकसान भरपाई 3 दिवसात देता येत असेल अजितदादा, तर मग शेतकऱ्याला 3 दिवसात बँकेत जाऊन हप्ते जमा करण्याची तंबी द्या.
अजितदादा, असं जर झालं नाही, तुम्ही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई 3 दिवसात जर दिली नाही तर महाराष्ट्रात जागोजागीवर शेतकऱ्याच्या कबरी दिसतील आणि मागणी मात्र हे सरकार जमीनदोस्त करा अशी होताना दिसेल. मला खात्री, मला विश्वास आहे, जी माझी भूमिका आहे तीच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि त्यांच्या सरकारची असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज काय त्या परिस्थिती त्या सरकारची झालेली आहे, आज पगाराची काय अवस्था आहे,
अधिकाऱ्यांना पैसे दिले जात असल्याचा
त्याबद्दल काल चर्चा झालेली आहे. त्याबद्दल चर्चा झाली, ती गोष्ट स्वतः विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेबांनी अतिशय गंभीरतेने घेतलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. काल शेवटचा दिवस होता, त्या संदर्भामध्ये आम्ही चौकशी करणार आहोत. ते खरंच त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही हे आम्ही पडताळून बघू. बऱ्याचदा कुठलाही पुरावा न देता बातम्या पसरवल्या जातात आणि त्याला काही अर्थ नसतो. उदाहरण द्यायचं झालं तर मधल्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना माहीत नाही, एकनाथराव शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री माहीत नाही, अजित पवार उपमुख्यमंत्री त्यांना माहीत नाही, आणि महाराष्ट्रामध्ये जिल्हे वाढणार, नवीन जिल्हे होणार. मी सीएमला विचारतो, सीएम साहेब आपण काही बोलला का? सीएम मला म्हणतात, तुम्ही काही बोलला का? काही कुठेही बातम्या पसरवतात, काही करतात. तुम्ही चौथा स्तंभ आहे, जबाबदारीनं वस्तुस्थितीला धरून बातम्या दिल्या तर विश्वासार्हता सगळ्यांचीच वाढायला मदत होईल.
दादा
पंचगंगा प्रदूषणासंदर्भात
चर्चा त्याच्या संदर्भातली पण झाली, त्यांना निधी आलेला आहे. सिवरेज ट्रीटमेंट प्लांट बसवण्याच्या संदर्भात आयुक्तांनी त्यांची कारवाई चालू आहे असं सांगितलेलं आहे. परंतु मी त्यांच्या लक्षात आणून दिलं की बाबा हे जर केलं तर उद्याच्याला विस्तार वाढ झाल्यानंतर ही जी नवी गावं येतील त्यांचा पुन्हा ड्रेनेजचा प्रश्न निर्माण होईल, तर त्याचाही साकल्याने विचार आत्ताच्या STP मध्ये करण्याचा प्रयत्न.
दादा दादा
शिवाजी महाराज
नाही रे, ॲडिशनलचं
दादा, कर्जमाफीची घोषणा केली होती, त्यामुळे आता वसुलीला नाही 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 ऐकली सर दादा, पण वसुलीवरती परिणाम व्हायला लागलाय की तुमचा तो अजेंडा कधीपर्यंत ठरला हे जाहीर नव्हतं.
तुम्ही आमची भाषण ऐकली नाही का? आम्ही सांगितलं ना, आम्ही आता ज्या वेळेस
ज्यावेळी कर्नाटक शासनाला नावं ठेवली जात होती त्यावेळी कर्नाटक सरकारने पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत ह्या सगळ्या कर्जमाफी असूल निर्णय घेतले. मात्र
आपण जरा चालता का कर्नाटकला माझ्याबरोबर? आज काय त्या परिस्थिती त्या सरकारची झालेली आहे, आज पगाराची काय अवस्था आहे. मधल्या काळामध्ये केरळला कोर्टामध्ये जाऊन आम्हाला कर्ज अधिकच काढायला परवानगी द्या असं सांगावं लागलं.
काढणार नाही बघा.
त्याच्यामुळं हे जे काही आहे, आज आपण जसं महाराष्ट्रातली माहिती घेतात, आपल्याला कर्नाटक काही लांब नाहीये. पलीकडे तुमचे तिथं काही पत्रकार मित्र असले तर त्यांनी काय योजना जाहीर केल्या आणि त्या योजना आता त्याची अंमलबजावणी करत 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 आज काय परिस्थिती आर्थिक तयार झालेली आहे हे आपण जरा माहिती घ्या.
दादा, हेच आमचं
ऐका ऐका, आता माझा ऐका, तुम्ही प्रश्न विचारलाय. आम्ही राज्याचं हित लक्षामध्ये घेता राज्याची आर्थिक घडी विस्कटणार नाही, आर्थिक शिस्त लागेल. अतिशय विचारपूर्वक यावेळेसचा अर्थसंकल्प आमच्या महायुतीच्या सरकारने सादर केलेला आहे. तो सर्वसमावेशक कसा करता येईल अशाही प्रकारचा प्रयत्न आम्ही केला. आम्ही कृषीला, महिलांना, मागासवर्गीय, आदिवासी या सगळ्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. मागच्या काळामध्ये काही गोष्टी अर्थसंकल्पाच्या आधी झालेल्या निवडणुकीमध्ये सांगण्यात आलेल्या होत्या, त्याच्यातून लाडकी बहीण ही योजना आम्ही चालू ठेवलेली आहे, वीज माफीची योजना आम्ही चालू ठेवलेली आहे.